राहुरी फॅक्टरी परिसरात हॉटेल कामगाराची गळफास घेऊन आत्महत्या. 25 वर्ष तरुणाच्या आत्महत्येने राहुरी फॅक्टरी परिसरात एकच खळबळ. राहुरी फॅक्टरी परिसरातील श्रीरामपूर रोडलगत असलेल्या हॉटेल श्रद्धा येथे कामास असलेल्या एका तरुण कामगाराने हॉटेलजवळील पत्र्याच्या शेडमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना मध्यरात्री घडली आहे. या घटनेमुळे राहुरी फॅक्टरी परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत तरुणाचं नाव विशाल चिंतामण जगताप, वय वर्ष 25, राहणार अहिल्यानगर MIDC असं आहे. विशाल हा मागील काही महिन्यांपासून देवळाली प्रवरा येथे आपल्या मामाकडे वास्तव्यास आला होता. त्यानंतर तो राहुरी फॅक्टरी परिसरातील हॉटेल श्रद्धा येथे काम करू लागला. मागील 8 दिवसांपासून तो हॉटेलच्या मागील बाजूस असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये वास्तव्यास होता. काल रात्री सुमारे 11 वाजेपर्यंत तो हॉटेलमधील इतर कर्मचाऱ्यांसोबत होता. त्यानंतर तो झोपण्यासाठी शेडमध्ये गेला. मात्र आज सकाळी बराच वेळ झाला तरी तो बाहेर न आल्यानं त्याच्या इतर सहकाऱ्यांनी त्याची चौकशी केली आणि पत्र्याच्या शेडमध्ये डोकावून पाहिलं तेव्हा विशालने गळफास घेतल्याचं निदर्शनास आलं. ही बाब लक्षात घेताच त्याच्या सहकाऱ्यांनी हॉटेल मालकास कळवलं. त्यांनी तातडीने घटनेची माहिती राहुरी पोलिसांना दिली आणि घटनेची माहिती मिळताच राहुरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला असून पुढील तपासासाठी तो रुग्णालयात पाठवण्यात आलाय. या आत्महत्येमागील नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असून या प्रकरणी पुढील तपास राहुरी पोलीस करतायत. SR24 news, Rahuri factory.